आज आपण करणार आहोत रेशनचे तांदूळ वापरून मस्त कुरकुरीत असे पेपर डोसा. तर त्यासाठी प्रमाण काय घेतलं आहे ते आपण अगोदर बघूया. इथे मी रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत, ते तीन पेला मी रेशनचे तांदूळ घेतले आहेत. त्याच पेल्याने आपण एक पेला उडीद डाळ घेणार आहोत. एक टेबलस्पून मेथीदाणा घेतलेला आहे आणि पाऊण वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. हरभरा डाळीमुळे डोस्याला कलर खूप सुंदर येतो. डाळ आणि तांदूळ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आपण ते रात्रभर किंवा एक सात ते आठ तास भिजवून घेणार आहोत. ज्या पेल्याने आपण डाळ आणि तांदूळ घेतलेले आहेत त्याच पेल्याने एक पेला पोहे मी इथं घेतलेले आहेत. ते रात्रभर भिजवायचे नाही आहेत, फक्त आपण मिक्सरमध्ये डाळ तांदूळ जेव्हा काढणार आहोत दहा मिनटं आधी भिजवून घेतला तरी चालतो. आपले डाळ आणि तांदूळ आता छान भिजलेले आहेत. आपण अगोदर उडीद डाळ मिक्सरमध्ये काढून घेणार आहोत. नमस्कार, मी संजीवनी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. डाळ आणि तांदूळ छान आपले आता भिजलेले आहेत, पोहे पण छान भिजून घेतलेले आहेत. आपण पहिल्यांदा उडीद डाळ मिक्सरमध्ये काढून घेणार आहोत. मिक्सरमध्ये आपण उडीद डाळ वाटून घेतलेली आहे. अगदी लोण्यासारखं आपलं पीठ तयार झालेलं आहे. आता आपण तांदूळ वाटून घेऊया. तांदूळ वाटून घेताना मी पोहे त्यामध्ये थोडेसे टाकते. आता आपण हे दोन्ही आता वाटून घेऊया. हे सुद्धा छान आपण लोण्यासारखे मऊ वाटून घेणार आहोत. आपले सगळे पीठ आता वाटून झालेले आहे. छान एकजीव करून घ्यायचे आहे. एक पाच ते सहा मिनटं एकाच दिशेने आपण हे पीठ हलवून घेणार आहोत. पीठ फिरवून झाल्यानंतर आपण हे एका उबदार ठिकाणी ठेवणार आहोत. इथे मी एक ताटली ठेवलेली आहे. पीठ आपले जास्त फर्मनंट झालं की ते खाली पडू नये म्हणून आपण खाली एक प्लेट ठेवली आहे. तुम्हाला दिसतच असेल पे पीठ आपलं किती छान फर्मनंट झालेलं आहे. खूप छान जाळी पडलेली आहे. आता तुम्हाला जेवढं पीठ आत्ता करायचं असेल तेवढं पीठ एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे.
आणि त्या पिठामध्ये फक्त मीठ घालून घ्यायचं आहे, सगळ्या पिठामध्ये मीठ नाही घालायचं. छान एकजीव करून घेऊया. डोशासाठीचं बॅटर आता आपलं तयार आहे. डोशासाठी लागणारी आपण आता बटाट्याची भाजी करून घेणार आहोत. इथे मी एक किलो बटाटे उकडून सोलून ठेवलेले आहेत, ते मी आता हाताने स्मॅश करून घेणार आहे. कढईमध्ये तीन ते चार टेबलस्पून मी तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाले की त्यामुळे एक स्पून आपण मोहरी घातली आहे. मोहरी छान तडतडली की जिरे घालून घेणार आहोत. उडदाची डाळ एक टेबलस्पून घातली आहे. एखादा मिनिटभर परतल्यानंतर आपण हरभऱ्याची डाळ घालून घेणार आहोत. हरभरा डाळ आणि उडीद डाळ घातल्यामुळे या बटाट्याच्या भाजीला खूप छान चव येते. हिंग, कढीपत्ता घातला आहे. छान मिक्स करून घेऊया. सात ते आठ हिरवी मिरची, एक इंच आलं आणि सात ते आठ लसणीच्या पाकळ्या ह्या मी मिक्सरमध्ये वाटून घेतलेल्या आहे. छान आपण तेलामध्ये परतून घेऊया. चार मोठे कांदे उभे चिरून घेतले ते आपण घालून घेतले आहेत. एक टेबलस्पून हळद घातली आहे. छान आपण आता एकजीव करून घेऊया. कांदा थोडासा लवकर मऊ होण्यासाठी मीठ घातलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे आणि एक वाफ काढलेली आहे. कांदा आपला छान मऊ झालेला आहे. आता आपण स्मॅश करून घेतलेला हा बटाटा आपण घालून घेतलाय. चवीपुरते मीठ घालून घेऊया. आपण अगोदर थोडेसे मीठ घातलेले आहे, त्या हिशोबाने मीठ घालून घ्यायचं आहे. छान एकजीव करून घेणार आहोत. छान आपली भाजी एकजीव झालेली आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर. एखादा मिनिटभर आपण वाफ काढून घेणार आहोत. आता आपल्या भाजीला छान वाफ आलेली आहे आणि आपली आता डोशाबरोबर खाण्यासाठी बटाट्याची भाजी तयार आहे. आता आपण चटणीसाठी काय साहित्य लागतं ते बघूया. ओलं खोबरं, एक इंच आलं, पंढरपुरी डाळ, दोन टेबलस्पून शेंगदाणे, कढीपत्ता, लसूण, हिरवी मिरची, पुदिना आणि एक बुटुकभर चिंच घेतलेला आहे.
पॅनमध्ये आपण एक टेबलस्पून तेल घातलं आहे. पहिल्यांदा आपण शेंगदाणे भाजून घेणार आहोत. हे माझे शेंगदाणे थोडेसे भाजलेले आहेत, त्यामुळे मी जास्त नाही भाजून घेणार आहे. शेंगदाणे थोडेसे भाजले की एक सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या आपण तेलावर छान परतून घेणार आहोत. कढीपत्ता, लसूण टाकला आहे. एक इंच आलं घेतलेलं आहे ते टाकून घेतलं आहे. छान आपण तेलावर परतून घेणार आहोत. पंढरपुरी डाळ घालून घेतली आहे. डाळ फार नाही भाजून घेतली तरी चालते. चिंच आहे ती पण थोडीशी आपण भाजून घेणार आहोत. पुदिन्याची पानं घालून घेतली आहेत. आता आपण ओलं खोबरं घेतलेलं आहे ते घालून घेणार आहोत. गॅस बंद केला आहे मी आणि आता ओलं खोबरं फक्त एखादं मिनिटभर मी गॅसवर परतून घेणार आहे. आता आपण हे सगळं मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहोत. चवीपुरतं मीठ घालून घेतलं आहे. थोडीशी साखर, कोथिंबीर घातली आहे थोडीशी आणि अर्धा वाटी इतके मी पाणी घातलेलं आहे पहिल्यांदा. आपली चटणी आता तयार आहे. आपल्याला जेवढी पातळ घट्ट हवे त्याप्रमाणे चटणी करून घ्यावी. त्यासाठी आपण एक मस्तपैकी तडका तयार करून घेणार आहोत. कढईमध्ये आपण आता तेल, मी चार ते पाच टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाले की मोहरी घालून घेणार आहोत. उडदाची डाळ घातली आहे. हिंग एक दीड टेबलस्पून, कढीपत्ता घातला आहे. दोन ते तीन सुक्या लाल मिरच्या तोडून घातलेल्या आहेत. मिरच्या छान तेलामध्ये आपण तळून घेणार आहोत. चटणीची क्वांटिटी माझी जास्त आहे त्यामुळे मी तेल जास्त घेतलं आहे. खमंग अशी फोडणी आपली बसलेली आहे. आता आपण डोसे तयार करायला घेऊया. इथे मी डोसा तवा गरम करण्यासाठी ठेवला आहे. थोडे पाणीचे शिंतोडे आपण टाकून घेतलेलं आहे. एखाद्या टिश्यू पेपरने पुसून घेतल्यानंतर पहिला डोसा मी एक थोडासा छोटा करून घेणार आहे. एक दोन ते तीन सेकंद झाल्यानंतर वरून आपण तेल सोडणार आहोत. डोशासाठी तेल थोडंसं जास्त लागतं.
आपली गॅसची फ्लेम सगळ्या डोस्यांकडं जात नाही, त्यामुळे आपल्याला हा तवा थोडासा फिरवावा लागतो. एक दोन मिनटामध्ये आपला डोसा तयार आहे. अजून एक डोसा आपण करून घेऊया. एका डायरेक्शनमध्ये आपण हा फिरवून घेणार आहोत. परत एक दोन ते तीन सेकंद झाले की आपण तेल घालून घेणार आहोत. आपला डोसा तवा मोठा आहे आणि गॅसची फ्लेम फक्त मध्यभागी जास्त लागते, त्यामुळे आपण काय करायचं आहे, मधी डोसा आपला छान कलर आपल्याला दिसला की तवा आपण चारही साईडनी असा फिरवून फिरवून घेणार आहोत. त्यामुळे काय होईल, आपले चारही साईड डोशांचे जे आहे ते छान भाजले जातील आणि फक्त मध्यभागी न हे होता आपला डोसा छान खरपूस भाजला जाईल. ह्या डोस्याला मी लाल मिरचीची चटणी लावून घेत आहे. ह्या मिरचीची रेसिपी मी ऑलरेडी पोस्ट केलेली आहे. रंजक्का कर्नाटक पद्धतीने केली जाणारी लाल मिरचीची चटणी. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देत आहे, नक्की चेक करा. आणि अशा प्रकारे तुम्ही जेव्हाही कधीही डो डोसा करणार त्यावेळेला ही लाल चटणी लावा. ह्या डोशाची टेस्ट आहे ती दसपटीने वाढते. आपला डोसा आता खाण्यासाठी तयार आहे. अशा प्रकारे आपण आता सगळे डोसे तयार करून घेऊया. तयार आहे आपला मस्त पेपर कुरकुरीत मसाला डोसा.
तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचे बेल बटन प्रेस करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. धन्यवाद.